सकाळपासून <ड़ागे> वे या ठिकाणी उपस्थित आहेत अठराव्या लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अधिकृत उमेदवार म्हणून मी आज आपल्या भेटीला या भागामध्ये आलो पाटळी निरगुडे गटामधील सर्व माझ्या बंधू आणि आजच्या कार्यक्रमासाठी आव उपस्थित असलेले ता आपल्या तालुक्याचे सन्माननीय आमदार अतुल शेठ बिरके माजी आमदार शरददादा सोनवणे आमच्या ताई आदरणीय आशाताई कुसके संजयराव काळे गणपतराव फुलोडे पांडुरंगजी पवार देवरामजी लांडे भाऊसाहेब देवाडे बाळासाहेब खिलारी शिवसेनेचे आमचे जिल्ह्याचे प्रवक्ते अभिजित बोराटे संतोष नाना केरे दिलीपराव गांजळे सूर्यकांत ढोले सुप्रियाताई लिंडे सीमाताई रखकवान कमलताई शेळकंदे दत्ता शेठ गवारी सुनीता बोराडे अशोक भोसरे विजयजी रामचे अनिल रावटे सचिन चव्हाण गणेश कोल्हा महेंद्र सदाकार पंडित मेमाणे अमोल भुजबळ विश्वास आमले अजित बांगर पोपटराव वाघमारे अमोल लांडे सुशील मटके डॉक्टर हल्ला अजिंक्य कोलक ललित गुळे चंद्रकांत काजळे संभाजी शेठ चव्हाण सुरेश तिकोणे संदीप कुंडे बगनराव तांबे विश्वास अनिल किसन अमिरे मंगेश गायकवाड आणि ज्यांची ज्यांची नावं घेतली नाहीत ना ते सगळे माझे बोधु आणि जे देवो के देशाचा पादळीचा आहे पण बऱ्याच्या वेळेस काया है, आपि बतल, बतल वादे, वादे, काय आहे आदिवासी बदल याबद्दल बोलायचं मी गेल्या पाच वर्षामध्ये दहा वर्षामध्ये पंधरा वर्षामध्ये आपल्या भागासाठी काय केलं हे मला बोलायचं आणि मला हे बोलायचं त्यांनी आपल्यासाठी पाच वर्षात काय केलं हे सुद्धा महत्वाचं बोलायचं सर्वसाधारणपणे निवडणुकीच्या के तोंडावर केंद्र सरकार मोदी सरकार निवडून आल्यानंतर वजन नेहमी केली जाते गेल्या वेळेला तर लोकसभेमध्ये कुठंतरी आम्ही माझा फोटो दाखून मी आदिवासी आरक्षणाच्या विरोधामध्ये अशा प्रकारचं चित्र वाचून गेलं मला आपल्याला प्रामाणिकपणे विचारायचं की वीस वर्षामध्ये अशा प्रकारची घटना माझ्याकडनं कधी झाली आहे का आदिवासींना दूर करण्यासाठी मी कसं काही पावलं उचललं का कुठल्याही प्रकारच्या आदिवासींच्या विरोधामध्ये कसलीही भूमिका न घेता फक्त आणि फक्त विरोधातले मंडळी काहीतरी आपली माती पडकवतात आणि मग त्याचा परिणाम विकास कामावर होतो मला हे सांगायचं आहे देशाचे सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्याबद्दल आदिवासींच्या मनामध्ये विशेष करून पुणे जिल्ह्यातल्या महाराष्ट्रातल्या आदिवासींच्या मनामध्ये एक गैरसमज पसरवून दिलाय की ह्या वेळेला चार चौक झालं तर आरक्षण बदल मला सांगणं तसं जर करायचं असतं मोदीजींना चारशे खासदार तर आता सुद्धा गेले पाच वर्षापासून त्यांच्या बरोबर आहेच की तीनशे सत्तर तीनशे सत्तर तीनशे पंच्याहत्तर खासदार हे आणि बाहेरून पस्तीस ते चाळीस म्हणजे चारशे पाच च्या वर आता खासदार पाच वर्ष होते मग त्यांना खटले बदल करायचा तर कधीच केलं असत पण फक्त खोडसाळपणा समोरच्याना माहिती आता नरेंद्र मोदी हातत नाही समोरच्याना माहिती आता आपले काय डाव शिजत नाही राज्यामध्ये नाही केंद्रामध्ये नाही मग कुठेतरी समोरच्याला बोलून बदनाम करायचं जसं आता माझ्या समोरच्या उमेदवारांना माझ्याबद्दल काही खोटे ना, ना बोलायला जागा नाही ना। मग काहीतरी खोटं सांगायचं अर्धसत्य सांगायचं पुचगार पाडायचं आणि लोकांना भावनी करायचं लोकांना फसवायचं काहीतरी धुळपेक करायची दिशापूर करायची अशा प्रकारचे प्रयत्न आज चालू आहे असं मला वाटतंय मला काही प्रमुख मुद्दे मी सांगणार केंद्र सरकारनं नरेंद्र मोदीजींना राज्य सरकारनं ह्या आपल्या आदिवासी समाजासाठी काय काय केलंय मला आपल्याला सांगायचं आहे आपल्या सगळ्यांचं देवत भगवान बिरसा मुंडा यांची पंधरा नोव्हेंबरला जयंती साजरी होते आणि म्हणून नरेंद्र मोदी यांनी केंद्र सरकारनं निर्णय घेतला की पंधरा नोव्हेंबर आता आदिवासी गौरव जे रूप साजरा केला जाणार आहे हा महत्वाचा निर्णय मोठ्या प्रमाणात सगळ्या देशभर तो मानव साजरा केला जाणार आहे आज दोनशे कोटीच्या बजेटमध्ये आदिवासी स्वातंत्र्य सैनिक संग्रहालय उभारली जात आहेत हे सुद्धा केंद्र सरकारनं पावलं उचलली दोनशे कोटी रुपये आदिवासी स्वातंत्र्य सैनिकांचे संग्रहालय हा एक निर्णय मोठा आहे केंद्र सरकारने आदिवासी उपाययोजनासाठी चार पट वाढ केली अजून एकवीस हजार कोटी रुपयापासून आतापर्यंत केंद्रामध्ये एकवीस हजार कोटी रुपयाचं बजेट आदिवासींसाठी होत ते वाढवून शहाऐंशी हजार कोटी रुपये पुढाकार घेतला आणि जे दोन हजार चोवीसच्या बजेटमध्ये अजून पंधरा हजार कोटी रुपयाचं विशेष पॅकेज आदिवासी माझ्या बांधवांसाठी दिलेला आहे देशाभरात जवळजवळ साडे सातशे एकलव्य मॉडेल स्कूल आहेत एकोणचाळीस हजार शिक्षकांना नोकरी मिळणार आहे एकलव्य स्कूल मध्ये साडेतीन लाख आदिवासी विद्यार्थ्यांना शिक्षणाची संधी मिळालेली आहे या महत्वाच्या योजना या आदिवासींसाठी या सरकारने केलेल्या आहेत आज आपल्या मतदारसंघापुरतं जर बोलायचं तर तुम्ही सगळ्यांनी मला पाहिलं पंधरा वर्ष काम करत असता माझ्यावर जरी आरोप केले माझ्यावर जरी मत दिली नाही तरी मी माझ्या आदिवासी बांधवांना कधी विसरलो नाही आणि त्याचं उदाहरण सांगायचं तर मग भाऊ देवाड सांगितलं साधारण सात आठ वर्षापूर्वी मी खासदार असताना केंद्र सरकारनं महाराष्ट्रासाठी प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेला थांबवलं होतं की महाराष्ट्रासाठी आपलं टार्गेट पूर्ण झालंय महाराष्ट्रासाठी जेवढं बजेट होतं ते संपलं आहे त्यामुळं ते थांबवली घेण्यात आली होती मी त्या खात्याकडे गेलो ग्रामविकास खात्याच्या मंत्र्यांना अधिकाऱ्यांना सचिवांना भेटलो आणि त्यांना सांगितलं की माझ्या आदिवासी बांधवांसाठी काहीतरी केलं पाहिजे मग मी घटना वाचली सगळे नियम वाचले पी एम जी एस वाय रस्त्याचे आणि त्याच्यामध्ये मला एक धागा सापडला की पेसाब क्षेत्रामध्ये पेसाब क्षेत्रामध्ये आदिवासी भागामध्ये प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेचे रस्ते करायचे असतील तर त्याला कुठल्याही प्रकारचं बंधन नाही त्याला बंदी नाही आणि मग मी जुन्नर असेल आंबेगाव असेल ह्या पेसाब क्षेत्रातील गावांसाठी प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेची मोठ्या प्रमाणात बांधणी केली त्यामध्ये मग अशी सांगितल्याप्रमाणे कोटमवाडी ते सिद्धीवाडी रस्ता आहे त्याचप्रमाणे हिवरेपाटा किती मोठा छान सुंदर पावसाळ्यामध्ये त्या रस्त्यावर प्रवास करा किती रस्ता हो। पिंपळवाडी ते सुकाळवेडे हा सुद्धा कधी न होणारा रस्ता मी माध्यमातून करून दिला सावट फाटा ते शिरोली हा सुद्धा एक महत्वाचा रस्ता होता तो आपण केला पिंपळगाव फाटा ते गोदरे रामसड गड जेव्हा केला देवळे फाटा ते चिंचेची वाडी हा सुद्धा रस्ता मी माझ्या माध्यमातून प्रधानमंत्री ग्रामसड गड जेव्हा म्हणजे हे माझ्या आदिवासी बांधवांना हे लक्षात आलं नाही की काम कोण करत आहे आणि काम करण्यासाठी काय होतं आता काय लोकांना एक सोशल मीडिया आणि काहीतरी एक दिखावा करणारे लो लोक आहेत आपल्या खासदारानं कोपर शोद्धारदर्शक योजनेमध्ये काय केलं काय परिस्थिती आहे गावामध्ये आज लोक टावो पडतात पिण्याच्या पाण्यासाठी गाव दत्त गेले मी माझ्या माध्यमातून माझ्या सहकारणाने सांगितलं गेलं महिन्याभरापासून तिथं पाण्याचे टँकर चालू आहे माझ्या संस्थेच्या माध्यमातून आज पण चालू आहे कारण तिथं माझ्या महिला भगिनींचे पाण्यासाठी पाईपलेट व्हायला नको दत्त गाव तुम्ही घ्यायचं फिरवायचं तुम्ही नाचायचं तुम्ही आणि कामं करायची आधी काय झाले गेले पाच वर्ष लोकांनी तुम्हाला निवडून दिलं एक अपेक्षेनं की हा माणूस आहे छत्रपतींची भूमिका करतोय संभाजी महाराजांची भूमिका करतोय चांगला आपल्याला पर्याय मिळाला पण लोकांच्या अपेक्षा खोल ठरल्या निवडून गेल्यानंतर जो बाबा गेला दिल्लीला तो परत आलाच नाही कुठल्याही गावात आला कुठे निधी टाकला नाही आणि जवळजवळ ऐंशी टक्के निधी परत जाणार हा पहिला खासदार असेल की ज्याचा ऐंशी टक्के निधी परत घ्या पण मात्र आता बोलायला काय आता लोकांच्या पुढं निवडणुकीला उभं राहायचंय मग मतं कशी मागायची मग मतं मागण्यासाठी शिक्कल काढली की मी संसदेमध्ये भाषण केली संसदेमध्ये भाषण केली हो केली ना त्याची तुलना करा माझं तर जाहीर आव्हान आहे तुलना करा तुम्ही त्यांनी केलेली भाषणं आणि मी केलेली भाषणं माझी कारकीर्द दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस आणि त्यांची कारकीर्द दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस त्यांनी लोकसभेमध्ये विचारलेले प्रश्नाची संख्या आहे सहाशे चोवीस मी विचारलेल्या पाच वर्षातल्या प्रश्नाची संख्या आहे अकरा याच उत्तर द्या बोला पटकन कांदा कांदा, कांदा कांदा चार नुसतं कांदाच महिन्यात उत्तर द्या तुम्ही म्हणे मी खूप संसदेमध्ये भाषण केली अमुखेला शेतकऱ्यांचे प्रश्न मांडले शेती विषय अग्रिकल्चर विषय पाच वर्षामध्ये त्यांनी मांडलेल्या प्रश्नाची संख्या एक्केचाळीस आहे लोकसभेचा रेकॉर्ड येतो पहा आणि मी मांडलेल्या प्रश्नाची संख्या एक्क्याऐंशी आहे याला ना उत्तर नाही पण मी शेतकऱ्याचं हे केलं शेतकऱ्याचं ते केलं मला एक सांगायचं की नक्की तुम्ही काय करता लोकांसाठी काय केलं हे असे अनेक प्रश्न जनतेला मध्ये त्याला बघ द्यायचा प्रश्न दुसरीकडे वळवायचे समस्या दुसरीकडे वळवायच्या आणि मग सांगायचं निष्ठा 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 आता निष्ठेशिवाय दुसरा काही विषयच नाही पण माझ्या चा मला एक सांगायचं की माझी निष्ठा आमची सगळ्यांची निष्ठा ही बोरगरे माईबाप देशी आम्ही जेदेशी प्रामाणिक आहोत आमचं जे मी पराभव झाला निवडणुकीमध्ये हरलो तरी मतदारसंघात राहिलो पाच वर्षात राहिलो माझं घर सोडून माझा प्रपंच सोडून माझा सगळं संसार सोडून एकदा मी निवडीमध्ये राहिलो माझं सगळं कुटुंब मुंबईला मी राहू शकतो त्याच्यासारखं त्याच्यासारखा ऐशे ऐशो राहू शकतो असतो अमेरिकेमध्ये माझी जनता हेच माझं कुटुंब आहे ते समजून गेले पाच वर्ष पायाला लावून होते तुम्ही पाहताय तुमच्या या गटामध्येच मी चार पाच वेळा आलो असेल प्रत्येक गावामध्ये आलो असेल आज आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये आणि आपल्या ह्या गटामध्ये जवळजवळ प्रत्येक गावाला विधिरी दिला पंधरा महिन्यामध्ये जवळजवळ पंधराशे चाळीस कोटी रुपयाचा निधी आणला खासदार नसताना आणि खासदार असताना तुमचा निधी परत असतोय एकाही ठिकाणी निधी नाही आहे काहीच काम नाही आहे मग असं असताना लोकांमध्ये काहीतरी प्रतिमा आपण वेगळी दाखवत आहे पवार साहेबांच्या नावाने मत मानताय माझी जनता तुम्हाला विचारते तुम्ही काय केलं माझी ही जनता तुम्हाला विचारते तुम्ही काय केलं पाच वर्षामध्ये तर विचारलं तर काहीच नाही आज विषय असा आहे कि लोकांना आई आठ सीन धावून झाल्यानंतर लोकांना वाटतं की मी निवडून दिलेला खासदार मी निवडून दिलेला आमदार माझ्या आठ धावून आला पाहिजे मी रात्री अपराध फोन केला माझ्या वस्तीमधला ट्रान्सफॉर्मर झाला डी पी झाली त्याच्यासाठी रात्रीचा अपरात्रीचा फोन करून माझ्या शेताला शेतीला पंपाला पाणी मिळेल पिकाला पाणी मिळेल म्हणून लोक आशेनं फोन करतात हे बाहेर फोनच उचलत नाही अशा वेळेला बोर्ड लावला तिकडे कोलेला डीपे जायला म्हणून सांगेला तर नाही उपलब्ध नाही चला मग आठ अठरा वाजता चला पोलीस स्टेशनची अडचण आली कोणावर तरी अजय झाला खोटा गोटा दाखल केला आणि कोण मला पोलीस स्टेशन मध्ये डावलं कोलेला फोन केला त्याचा पी एस फोन उचलतो साहेब बिझी आहे साहेब शूटिंग मध्ये म्हणू का कुठं पर्याय आहे तर चला आठ मम्मी तहसीलदार असेल कलेक्टर असेल प्रांत असेल या सगळ्या समाजासाठी ज्यांना नोंद दे ज्याची जबाबदारी आहे त्याचं दुर्लक्ष जरी केलं तर मी दुर्लक्ष हो केलं नाही मी लोकांच्या सेवेसाठी सातत्या आदिवासी भाग असेल ओकोल भाग असेल गोरगरीब असेल असेल सगळ्या ठिकाणी मी हे केलेलं आहे त्यांनी संसदेमध्ये लोकांना सांगतायत की खासदाराचं काम करले त्या दिल्लीमध्ये मी पुन्हा पुन्हा नेहमी माझ्या भाषणात सांगत असतो मी पण माझ्या आदिवासी बांधवांच्या माहितीसाठी सांगतो एकशे पासष्ट प्रत्येक वर्षी असे अठराशे पंचवीस दिवसापैकी हे ग्रस्त संसदेमध्ये फक्त एकशे एकसष्ट दिवस म्हणजे दीडशे दिवस उपलब्ध राहून बाकीचे सतराशे दिवस कुठे गेले लोकांना सांगायचं आणि मग हा मुद्दा ह्या मुद्द्याला हातच घालत नाही हो मी असं म्हटलं की मग दुसरं काहीतरी आढळ राऊंड हे केलं आढळ राऊंड ते केलं काय तर म्हणजे आढळ राऊंड मी उमेदवार अरे विषय काय आहे विषय काय विकासाचा आहे तुम्ही विकासाचं काम केंद्रातून निवडून दिलेला खासदारानं पाच वर्षात एकही सिंगल रुपयाचा निधी शिरोलोक लोकसभा मंतर सतसाठी आणला नाही आणि म्हणून असा खासदार निवडून देणं आदिवासी भाग असेल किंवा अनेक पठार असेल असेल तर ह्या ठिकाणी शेतकऱ्यांना शेतीला पाणी मिळावं त्याच्यासाठी आता जलसंपदा विभागाचं नियोजन चालू आहे ते रिझर्वेशन पुण्यानं करतायत यासाठी माझ्या तालुक्याला शेतीला पाणी मिळावं म्हणून मी आले दुसरा महत्वाचा प्रश्न आहे जे चाकणची ट्रॅफिक असेल तळेगाव चाकण शुक्रापूरचा रस्ता असेल पुणे नगर रस्ता असेल ही सगळी कामं करण्यासाठी येणाऱ्या पाच वर्षामध्ये जवळजवळ पंचवीस हजार कोटी रुपयाची

कधी आपल्याला जागा फटका करणार नाही फसवणार नाही समोरचे फसवतील पण मी तुमच्याबरोबर शंभर टक्के राहील एवढीच आपल्याला खात्री देतो आणि येणाऱ्या तेरा तारखेला वेगळ्या चिन्हाच्या बाजूचं बाजूंचं बद्दल जाऊन मला विजय करा एवढीच विनंती करून सांगतो धन्यवाद